Welcome back, friends, in Sopi English channel. आपण मागच्या 2 दिवसापासून पूर्ण वर्तमान काळ शिकत आहोत. मागच्या दोन व्हिडिओजमध्ये आपण पूर्ण वर्तमान काळ, त्याचे उपयोग, त्याचे सूत्र आणि काही उदाहरणं बघितले. आता आपण पूर्ण वर्तमान काळाचे येस नो टाईप क्वेश्चन्स कसे तयार होतात ते बघणार आहोत. कोणताही वेळ वाया न घालवता आपण सरळ लगेच सुरुवात करूया. आपण पूर्ण वर्तमान काळाचे जे सूत्र बघितले होते, त्या सूत्रामध्ये सर्वात प्रथम काय होतं? कर्ता, have, has, क्रियापदाचे रूप, कर्म आणि इतर शब्द, म्हणजे हे चार घटक होतेच. आता चार घटक मी असं का म्हणतोय? कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द, हे चारच घटक सर्वांकडे असतात, हे आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. आता आपण जे काही शिकलो त्याच्याच आधारे पुढे जात आहोत. हा आपला नियमच आहे. म्हणजे आपण या अगोदर जे शिकतो त्याच्या आधारे आपण पुढे जातो. तर आपण याच्या अगोदर काय शिकलो? कर्ता, have, has, क्रियापद तिसरूप, कर्म आणि इतर शब्द हे शिकलो. आता त्याच्यात काय फरक होणार आहे? येस नो टाईप क्वेश्चन्स तयार करण्यासाठी आपल्याला केवळ कर्त्याच्या नंतर जे have, has होते ते कर्त्याच्या अगोदर आणून ठेवले, बस एवढंच केलं. म्हणजेच आपल्याला वेगळं काहीच करायची गरज राहत नाही. म्हणजे आपण कर्त्याच्या नंतर इथे have, has होता या अगोदर, आता त्यांना फक्त तिथून उचलून कर्त्याच्या अगोदर आणून ठेवलं आणि मग अशा प्रकारे येस नो टाईप क्वेश्चन्स तयार होतो. आता आपण येस नो टाईप क्वेश्चन्स का विचारतो? जेव्हा आपल्याला समोरच्याकडून हो किंवा नाही अशा प्रश्नाची, सॉरी, अशा उत्तराची अपेक्षा असते, तेव्हा आपण त्यांना अशा प्रकारचा प्रश्न विचारतो. काय सांगितलं? जेव्हा आपल्याला समोरच्याकडून हो किंवा नाही अशा उत्तराची अपेक्षा असते, तेव्हा आपण त्यांना असा येस नो टाईप क्वेश्चन्स विचारत असतो, हो की नाही? तर सुरुवात करूया. तुम्ही त्यांचे बिल चुकते केले आहे का? आता आपण जर एखाद्या ठिकाणी गेलो असू आणि काही खर्च झाला असेल, तर तिथे हॉटेलमध्ये गेलो, हो की नाही? आणि हॉटेलमध्ये गेलो, आता आपल्याला निघायचं आहे आणि निघण्याच्या अगोदर आपण पैसे चुकते करतो, म्हणजे बिल चुकतं करतो आणि नंतर निघतो. आता असं होतं की काही वेळेस समोरचा पण देऊन येतो आणि आपणही देऊन येतो. म्हणजे एकाच वेळेस दोघांनी पैसे देऊ नये यासाठी आपण एकमेकांना विचारून घेतो की तू ते बिल चुकतं केलं आहे का? जर केलं असेल तर मला आता देण्याची काही गरज नाही आणि नसेल दिलं तर मी देऊन टाकतो. म्हणजे हो किंवा नाही असं उत्तर निघेल. म्हणजेच तुम्ही त्यांचे बिल चुकते केले आहे का? आता केले असेल तर हो म्हणेल, नसेल तर नाही. मग आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे? तर हॅव किंवा हॅज घ्यायचं आहे, कारण की आपल्याला उत्तर हो किंवा नाही पाहिजे आणि म्हणूनच कर्त्यानुसार घेतो आपण. जसा कर्ता असेल तसा हॅव किंवा हॅज घेणार. आता तुम्ही कर्ता झाला. आता तुम्ही म्हणजे यू. यूच्या पुढे आपण काय लावतो? हॅव लावतो. आणि म्हणून सर्वात प्रथम आपण हॅव लिहून घेऊया. हॅव, त्याच्यानंतर कर्ता घेऊया, you, have you. आता पैसे चुकते करणे म्हणजे पे, PAY, त्याचं तिसरं रूप काय वापरावं लागेल आपल्याला? पेड. Have you paid? Have you paid? कर्ता कर्ता क्रियापद झाला की छोटासा अर्थ तयार होतो. Have you paid, तुम्ही चुकते केले आहे का? काय चुकते केले आहे? तर कर्म सापडतं आपल्याला. काय आणि कोणाला असा प्रश्न विचारला की कर्म सापडतं. तर have you paid, काय चुकते केले आहे? त्यांचे बिल, their bill असं तुम्ही म्हणू शकतात. सॉरी, इथे प्रश्नचिन्ह असायला हवं. तर have you paid their bill, तर तुम्ही त्यांचे पैसे चुकते केले आहे का किंवा बिल चुकतं केलं आहे का, अशा प्रकारे हे वाक्य होईल. आता पुढचं वाक्य, त्यांनी तुला त्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले आहे का? आता तुमचे वडीलधारी लोक तुम्हाला विचारतात, तू कुठे चाललास रे? मित्राच्या कार्यक्रमाला चाललोय. तुला बोलवलं आहे का? बोलवलं असेल तर जा, अन्यथा जाण्याची काही गरज नाही, असं आपण बोलतो, हो की नाही? तर बोलवलं असेल तर हो म्हणेल तो, नसेल तर नाही. तर त्यांनी तुला त्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले आहे का? कारण की आमंत्रण आल्याशिवाय जाऊ नये असं आपण म्हणतो. तर इथे आपल्याला सर्वात प्रथम हॅव किंवा हॅज घ्यायचा आहे. आता हॅव किंवा हॅज घ्यायचा म्हटल्यानंतर आपण सगळं कर्त्याच्या आधारे करतो. कर्ता कोण आहे? आमंत्रित करण्याची क्रिया कोणी केली? त्यांनी. मग त्यांनी म्हणजे दे. देच्या पुढे हॅव लागतो का हॅज लागतो? हॅव. म्हणून आपण इथे हॅव लिहून घेणार, हॅव. त्याच्यानंतर कर्ता आपण ओळखला आहे, they. Have they. आमंत्रित करण्यासाठी इन्व्हाइट, त्याचं तिसरं रूप काय आहे? Invited. Invited. Have they invited म्हणजे कर्ता क्रियापद झाला की छोटासा अर्थ तयार होतो. Have they invited, त्यांनी आमंत्रित केले आहे का? कोणाला? तुला. म्हणून यू. म्हणजे काय आणि कोणाला असा प्रश्न विचारला की आपल्याला काय मिळतं? कर्म मिळतं. Have they invited you, त्यांनी तुला आमंत्रित केले आहे का? कशासाठी? त्या कार्यक्रमासाठी. म्हणजे इतर शब्द काय झालं? For the function. Question mark द्यायला विसरायचं नाहीये. Have they invited you for the function, त्यांनी तुला त्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं आहे का? तिने तुम्हाला त्याबद्दल काही सांगितले आहे का? म्हणजे काही गऱ्हाणे वगैरे, काही तक्रारी वगैरे, किंवा मग एखादा विषय अगोदर झालेला असेल आणि ते तुम्हाला माहित असेल तर मग मी तुम्हाला काही सांगत नाही. जर तिने तुम्हाला सांगितलं असेल तर मला तुम्हाला सांगायची काही गरज नाहीये. तर तिने तुम्हाला त्याबद्दल काही सांगितले आहे का? तर सांगितलं असेल तर हो म्हणाल आणि नाही तर नाही, हो की नाही? आणि म्हणूनच आता आपल्याला have has पैकी काय घ्यायचं आहे? हॅज घ्यायचं आहे. काय कारण आहे आपण हॅज घेण्याचं? या दोघं ठिकाणी हॅव घेतला परंतु इथे हॅज घेतला. तर हॅज घेण्याचं कारण काय? कर्ता. कर्ता कोण आहे? तिने. तिने म्हणजे शी. शी या सर्वनामाच्या पुढे आपण हॅज वापरतो.
कोणत्या काळात? प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळात. काळ बदलला की सहाय्यकारी क्रियापद सुद्धा बदलतं. सहाय्यकारी क्रियापदाच्या सहाय्यानेच आपण सहज काळ ओळखू शकतो. तर हॅज शी सांगण्यासाठी क्रियापद टेल, TELL, त्याचं तिसरं रूप काय आहे? Told, TOLD. Has she told कर्ता क्रियापद झालं की छोटासा अर्थ तयार होतो. हॅज शी टोल्ड, तिने सांगितले आहे का? कोणाला? तुम्हाला, you. Has she told you काय? काही, एनिथिंग. आता काहीसाठी सम घेता येणार नाही. प्रश्नचिन्ह वाक्य असेल तर प्रश्नार्थक वाक्यामध्ये आपण एनी घेत असतो. म्हणजे has she told you anything, anything कशाबद्दल? त्याबद्दल, about that question mark. Has she told you anything about that? तर तिने तुम्हाला त्याबद्दल काही सांगितलं आहे का? तर अशा प्रकारे हे वाक्य तयार होतील. आता बघूया, जर आपल्याला नकारार्थी करायचं असेल तर केवळ काय करावं लागेल? क्रियापदाच्या तिसऱ्या रूपाच्या अगोदर नॉट आणून ठेवायचं आहे. म्हणजेच तुम्ही त्यांचे बिल चुकते केले नाहीये का? Have you not इथे टाकायचा, have you not paid their bills असं. त्यांनी तुला त्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले नाहीये का? नसेल तर जाऊ नको. Have they not इन्व्हायटेडच्या अगोदर नॉट टाकायचं. Have they not invited you for the function असं तुम्हाला म्हणायचं आहे. तिने तुम्हाला त्याबद्दल काही सांगितले नाहीये का? एवढं सगळं घडून गेलं आणि तिने काही सांगितले नाही का तुम्हाला, असं तुम्ही विचारू शकता. सांगितले नाहीये का? तर मग हॅज she not टोल्डच्या अगोदर, टोल्डच्या अगोदर has she not told you anything about that. तर अशा प्रकारे तुम्ही नॉट टाकून सुद्धा वाक्य बनवू शकतात. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कळवा. व्हिडिओ तुम्ही स्किप केला नसेल अशीच अपेक्षा करतो. आणि हो, आवडला असेल, आवडला असेल नाही, आवडूनच घ्या, कारण की आपल्याला प्रयत्न करायचे इंग्लिश बोलण्यासाठी आणि इंग्लिश बोलण्यासाठी आपण खूप स्लो जात आहोत, कारण की आपल्याला हायर लेवल आणि ॲडव्हान्स लेवल कंप्लीट करायची आहे. जर हायर आणि ॲडव्हान्स लेवलसाठी जर आपली तयारी असायला हवी तर आपली पूर्वतयारी खूप चांगली असली पाहिजे, कारण की मला नंतर असं नको वाटायला पाहिजे किंवा तुम्हाला असं नंतर नको व्हायला पाहिजे की या अगोदरचं जे मी बेसिक होतं ते सगळं मिस केलं आणि आता जे हायर आणि ॲडव्हान्स लेवल आहे ते आता माझ्या डोक्यावरून जात आहे. आणि म्हणूनच आपण स्लोली परंतु स्टेडी जात आहोत. स्टेडीली जात आहोत म्हटल्यानंतर थोडं थोडं आपल्याला काय करावं लागेल, थोडंसं संयम ठेवावा लागेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. नमस्कार.